अशा गोठ्यामध्ये जिथे घोड्यांना बांधतात,
तबेला.
तबेला, यस, तर तबेला आहे. इथे एकदम सुंदर प्रकारे असे घोडे आहेत.
काय नाव आहे ते?
हे याचं नाव आहे रजनी.
Rajini, Rajini,
बाई नाव माणूस आहे बरं.
रजनी.
all the Rajini fan.
Rajani.
अरे नको नका, हे अंगावर येईल आपल्या.
आणि सर्वात
पूर्ण घोड्यांची सुविधा.
सर्वात नंबर एकचा घोडा, गुरुदेवांचा आवडता राजा,
येस, बघू शकता राजा.
किंग.
ये
तर घोडा किती दिवसाला बसते हो?
बसते
बसते का नाही?
बसते ना, किती मस्त. पण त्याची स्किन बघा कशी आहे,
ग्लो आहे.
चमकदार. Art of living
हे आहेत
देवगिरा.
आश्रम येथे वेगवेगळ्या प्रकारचे घोडे पाहायला मिळत आहेत.
कबूतर लय आहेत वेगवेगळे. कुत्रे येईल इकडून.
इथे तुम्ही बघू शकता कबूतर आहेत,
हरणं आहेत, कसे आहेत,
वेगवेगळे प्राणी,
कुठे आहे ते कुत्रा?
अतिशय सुंदर असा परिसर.
वेगळे आहेत, माहित आहे आम्हाला. तर ते हे आहेत का नाही, वेगवेगळे पक्षी आहेत.
हे पहा, आणि इथे तुम्ही पाहू शकता
हरणं आहे तिथं, हरणं बी आहेत बाबा.
वेगवेगळ्या जातीचे कबूतर.
कबूतर जा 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 कबूतर जा
जे
हरणं दाखवा सर, हरणं.
जा जा, त्या गाण्यामधलं कबूतर इथे तुम्हाला बघायला भेटत.
<laughs> इथलाच कबूतर आहे.
काय लागले सर त्याच्या पंखाला बघा.
इथे एक घोडा,
ते आहेत हरिण आणि मोर.
मोर आणि हरिण. वाव, इकडे तुम्ही बघू शकता हरण आणि मोर सुद्धा बघू शकता. वाव, व्हेरी नाईस. हे बघा इकडे मोर आहे आणि याच्यामध्येच हरण सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. झाडावर सुद्धा आहे हरण, हरणाचे पिल्लू.
ते हे होत ना शहामृग. हा शहामृग.
शहामृग, हा हा काय सुंदर असं शहामृग.
नाही नो My God.
काय आहे ते नीलगाय.
बघा, मोर आपल्याला दर्शन देण्यासाठी स्वतः खाली उतरलेला आहे.
तेव्हा तिकडे बघा ते हरण तेवढं.
जय गुरुदेव.
ते तिकडे वर गेले.